लग्नातले निमंत्रण आता फोनवर येत आहेत, सावधान. नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. आपल्या प्रबंधभूमीच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष खबरदारीपर एक बातमी घेऊन आलो आहे. आता सध्या लग्नसराईचा हंगाम सुरू झाला आहे आणि या हंगामात हॅकर्सने नवा फंडा वापरायला सुरुवात केली आहे. आजचाच माझा अनुभव मी आपल्याला ह्या बातमीच्या माध्यमातून शेअर करतो आहे. मला सकाळी एका ओळखीच्या व्यक्तीकडून माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअपवर एक संदेश प्राप्त होतो आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं कमिंग फॉर वेडिंग फॅमिली आणि एक फाईल म्हणजे लग्नपत्रिका असल्याचं भासवलं जातं आणि ती फाईल व्हॉट्सअपला शेअर केलेली होती. मी ती फाईल डाऊनलोड करणार तितक्यात मला ती फाईल APK file असल्याचं जाणवलं आणि ती फाईल मी डाऊनलोड न करण्याचा निर्णय घेतला आणि माझी ही फसवणूक टळली. ज्या व्यक्तीकडून मला संदेश प्राप्त झालेला होता त्या व्यक्तीला मी लागलीच फोनवरून संपर्क केला आणि शहानिशा करण्याकरता त्यांना विचारले असता कुणाचं लग्न आहे, तर त्यांनी सांगितलं माझा मोबाईल हॅक झालेला आहे आणि या माझ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेकांना संदेश प्राप्त झालेले आहेत, कुणीही ती फाईल डाऊनलोड करू नये. अनेकांचे खात्यातील पैसे हे गायब झाल्याचे निदर्शनास आलेलं आहे. सध्या ह्या लग्नसराईचा हंगाम सुरू असताना आपण आता पारंपरिक लग्नाचं निमंत्रण देण्याऐवजी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून मोबाईलवरून व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर निमंत्रण पाठवत आहोत. मात्र याचाच हॅकर्सने आता उपयोग करायला सुरुवात केलेली आहे. मागे काही दिवसांपूर्वी मोबाईलवर PM किसान सन्मान योजना, घरकुल योजना, विविध प्रचलित जे काही योजना आहेत या योजनांच्या APK file तयार करून हॅकर्स आपल्या बँक खात्यातून लाखो रुपये लंपास करत होते. मात्र आता लग्नसराईचा हंगाम सुरू झाल्यामुळे या आनंदाच्या वातावरणातच आपण सावधान राहणं गरजेचं झालेलं आहे. कारण की या हॅकर्सने व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून एक लग्नपत्रिका इन्व्हिटेशन कार्ड असल्याचं या ठिकाणी एक APK file तयार केलेली आहे आणि त्याखाली एक संदेश तयार केलेला आहे की कमिंग फॉर वेडिंग फॅमिली, म्हणजे तुम्ही कुटुंबासह लग्नाला या. म्हणजे सगळ्यांना वाटेल, व्हॉट्सअप वापरणाऱ्याला देखील जाणवेल की कुणाचं तरी यांच्या घरी लग्न आहे आणि आपल्याला निमंत्रण आलेलं आहे आणि आपण ते निमंत्रण निश्चितच उघडून पाहू शकतो आणि याचाच गैरफायदा या हॅकर्सने घेतलेला दिसून येत आहे. अनेकांची चौकशी केल्या असता अनेकांच्या खात्यातून लाखो रुपये गायब झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आणि ही जेव्हा फाईल डाऊनलोड होते, ही फाईल डाऊनलोड झाल्यानंतर म्हणजे आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये एक APK file डाऊनलोड होते. ती फाईल डाऊनलोड झाल्यानंतर आपल्या मोबाईलचा संपूर्ण ताबा या हॅकर्सकडे जातो. म्हणजे आपल्या फोटोज, मोबाईल कॉन्टॅक्ट्स, आपले मेसेजेस, आपले बँकचे जे काही ॲप्स आहेत ते ॲप्स यांच्याकडे जातात आणि आपलं काही न कळण्याच्या आत OTP या मोबाईलवर येतात आणि आपलं बँक खातं हे खाली होत असं असतं. म्हणून प्रबंधभूमीच्या माध्यमातून आमचं आपल्याला सर्वांना आव्हान असेल की आपल्या मोबाईलवर देखील कमिंग फॉर वेडिंग फॅमिली किंवा वेडिंग इन्व्हिटेशन असे मेसेज प्राप्त होत असतील आणि त्यासोबत जर APK file पाठवली गेली आणि ती फाईल जर आपण डाउनलोड केल्यावर आपली मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे, आपला मोबाईल हॅक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमचं सर्वांना आव्हान असेल की आपण सध्याच्या या डिजिटल निमंत्रणाच्या रीती बदलामुळे हा जो काही हॅकर्सने फायदा घेतलेला आहे याकडं आपलं लक्ष देणं गरजेचं आहे. सायबर तज्ज्ञांशी देखील आम्ही चर्चा केली, पोलिसांशी देखील चर्चा केली. यामध्ये त्यांनी एक सावधानता म्हणून APK जी फाईल येते, जर अनोळखी नंबरवरून किंवा आपल्या ओळखीच्या नंबरवरून जरी ती आली तरी ती कधीही इन्स्टॉल करू नये. मेसेज मिळाल्यास त्वरित जो मेसेज ज्यांनी पाठवला आहे त्याला कॉल करून खात्री करा. कधीकधी त्यांच्या अकाउंटचा देखील गैरवापर झालेला दिसून येतो. संशयास्पद फाईल डाउनलोड झाल्यास फोनला लगेच एरोप्लेन मोड करा, फाईल डिलीट करा आणि अँटीव्हायरस स्कॅन करा. आपली फसवणूक किंवा आपला मोबाईल हॅक झाल्याचे निदर्शनास आल्यास जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवा, सायबर सेलमध्ये तक्रार नोंदवा. तसेच राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 यावर देखील आपण तक्रार नोंदवू शकतात. त्यामुळे आपली होणारी फसवणूक थांबू शकते. यासाठी आपल्याला एकच काम करावं लागणार आहे. APK file जे आपल्या मोबाईलवर येत आहेत, लग्नाचं निमंत्रण म्हणा की अथवा इतर कुठल्याही, आता मध्यंतरी मेशो नावाने एक फाईल, एक वेबसाईट व्हायरल होत होती, ती देखील अनेकांनी व्हायरल केली, त्याच्यावर रजिस्ट्रेशन केलं आणि अनेकांना देखील या ठिकाणी लाखोंचा गंडा घातला गेला. शंका आल्यास ती फाईल ताबडतोब डिलीट करा, पाठवणाऱ्याला थेट कॉल करा आणि सत्यता विचारा. मेसेजमध्ये रिपोर्ट आणि ब्लॉक करा. फोनमध्ये अनोळखी ॲप दिसल्यास त्वरित अँटीव्हायरसने स्कॅन करा. आर्थिक नुकसान झाल्यास तात्काळ बँकेशी देखील आपण संपर्क करा आणि सायबर सेलमध्ये देखील आपण तक्रार नोंदवा. त्यामुळे लग्नाचं निमंत्रण आनंदाचे असते, पण एक चुकीचा क्लिक तुमच्या आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेचा मोठा धक्का देऊ शकतो. म्हणून प्रबंधभूमीच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आमची विनंती असेल की डिजिटल निमंत्रणाकडे सतर्क राहा आणि अनोळखी APK file कधीही इन्स्टॉल करू नका. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह मी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाऊनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.